हॅलो, हाय, नमस्कार and welcome back to my channel mostly fascinating. तर आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये एक स्पेशल गोष्ट आहे आणि ती म्हणजे आमच्या या काजूच्या छोट्याशा झाडाला मोहर आलाय पहिल्यांदाच. आणि हा मी आज बघितलाय, म्हणजे पाणी घालायला मी रोज पाणी घालते झाडांना, पण मला हा आज स्पॉट झालाय. आणि नंतर मी बघितलं तर 2-4 ठिकाणी जिथे जिथे नवीन पान आले तिथं हा मोहर आलाय. मिनिट. तर हे पहिल्यांदाच आहे आणि हे झाड लावून वर्ष झालंय फक्त आणि पहिल्यांदाच काजूच्या झाडाला मोहर आला. बरं, काजू हे कोस्टल एरियामध्ये म्हणजे कोकणी भागामध्ये समुद्राच्या काठाला वगैरे काजूची झाडं असतात आणि तिकडे काजूचं उत्पन्न घेतलं जातं. पण आम्ही हे मराठवाड्यामध्ये काजूचं झाड लावलंय. तर आपल्याकडं काजू लावलं म्हणजे काजूचं उत्पन्न वगैरे घेतलं जात नाही किंवा आपल्या एरियामध्ये बघायलाही मिळत नाही काजूचं झाड सहसा. आम्ही हे नर्सरीवाल्यांकडून घेतलेलं झाड आहे आणि जे गेल्या वर्षी जूनमध्ये लावलेलं झाड आहे हे. तर इथे 2-4 ठिकाणी आलेलं आहे आणखी, तुम्ही बघू शकता. हे बघा. इथे नंतर हा इथे एक दिसतोय, 2 3 आणि हा इथे एक, असं 4 ठिकाणी म्हणजे जिथे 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 नवीन पानं आलेत त्याला यावेळेस आता पालवी फुटली आहे नवीन, तिथे तिथे त्याला समोर मोहर आलाय. तुम्ही झाड तर पाहू शकता की किती छोटं झाड आहे आणि एकदम रस्त्याच्या कडेला हे झाडं लावलेले आहेत आम्ही, त्यामुळे याला हे असं जाळीचं कुंपण केलेलं आहे की गाई, शेळ्या, म्हशी वगैरे झाड खराब करतात नाही तर शेंडे वगैरे मोडायचं, झाड येत नाही व्यवस्थित, म्हणून याला हे असं दणकट असं जाळीचं कुंपण केलेलं आहे. आणि पहिल्याच वर्षी आमच्या काजूला मोहर आलाय. मला खरं म्हणजे खूप आनंद झालाय की कारण की याला खूप जपलंय, वर्षभर झालं रस्त्याच्या कडेलाच आहे त्यासाठी.
बघू आता याला काजू लागतात की नाही. म्हणजे मी हा एक ठेवेल, मध्यभागी जो आहे मोहर आलेला तर तो ठेवेल, कारण की असं म्हणतात की पहिल्यांदा जोपर्यंत झाड लहान आहे तोपर्यंत झाडाची फळं घेत नसतात. आम्ही शेतात आंब्याला पण मोहर आला होता पहिल्याच वर्षी, पण तो काढला होता. तर या काजूच्या झाडाचा मोहर मी हे 2-3 जे आहेत ते काढून टाकेल आणि यापैकी हा मध्यभागी जो आहे म्हणजे याला कोणी काढणार नाही. आता कसं असतं म्हणजे जनावर वगैरे तरी काढणार नाहीत, माणसांनी का म्हणजे आगाऊपणा केला तर काढू शकतात समजा, पण कमीत कमी जनावर तरी काढणार नाही. आणि त्याला काजू लागतात का आपण बघूयात. तर मराठवाड्यामध्ये आपण काजूचं पीक घेतोय, पीक असं काही नाही, एक झाड आहे पण तरीही जे झाड आपल्याकडे नसतं त्याचं आपल्याला जरा जास्तच कौतुक असतं नाही का. आणि हे झाड लावून फक्त एक वर्ष झालंय, जून मध्ये झाड लावले आणि आता म्हणजे मागच्या जून मध्ये झाड लावले आणि फेब्रुवारी मध्ये याला मोहर आलेला दिसतोय एक वर्षानंतर. ते काढून टाकणार आहे मी, पण तरी म्हणलं तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर करूया. हे झाड आम्ही तेलंगणामधून एक नर्सरी आले असतात ते जूनच्या अगोदर म्हणजे एप्रिल मे मध्ये ते तुम्हाला कुठले कुठले झाड पाहिजेत त्याचं नाव लिहून घेतात, ॲडव्हान्स घेऊन जातात काही थोडं, आणि ते आपल्याला जे पाहिजे ते सगळेच झाड आणून देतात. तर त्यात आम्ही हे 5 झाडं घेतले होते. म्हणजे हा एक काजू आहे, इथे एक हे आवळ्याचं झाड एक लावलंय. त्याच्यानंतर आम्ही हे इकडे फणस आहे, समोर दिसते तो हा फणस आहे. हे देखील कोकणातच येतात, पण आपल्याकडे पण मी फणसाचे झाडं पाहिलेले आहेत आणि फणस येतो आपल्याकडे चांगला. त्यामुळे हे एक फणसाचं झाड आहे, एक नारळ आहे आणि हे लिची आहे, नाही सॉरी वॉटर ॲपल आहे, जाम म्हणतात त्याला, तर हे वॉटर ॲपल आहे. वॉटर ॲपलचं एक. आता हे बाकीच्यांना तर कुठल्याला मोहर आणखीन लागलेला नाही, फणस लहानच आणखी, म्हणजे सगळेच झाडं लावून फक्त हे एक वर्ष झाले, एक वर्षभरापूर्वी आम्ही लावलेले झाड हे. आणि यामध्ये आता हे आवळा आणि अंजीर एक आहे ते दुसरीकडे. आता हे आवळा पण ह्याला काय झालं होतं माहितीये, लावल्यानंतर 2 महिन्यात याची पूर्ण काडी गेली होती, पण तरी याला पाणी घालायचं बंद केलं नाही आणि मग याच्या मुळापासून ही नवीन पालवी फुटली याला आणि आता चांगला येतोय आवळा. आतापर्यंत तर हे काजूचं झाड छान आलंय. आता बघूया आपण आपल्याकडे काजू लागतात की नाही याला. मी तुम्हाला याला काजू जर लागले तर याचे अपडेट्स देत राहील आणखी.
याची आम्ही काही विशेष अशी काळजी घेत नाही, फक्त त्यांच्याकडून हे नर्सरीमधलं रोप घेतले आणि घेतल्यापासून याला चांगले खड्डे करून झाड लावले आणि त्याच्यानंतर याला नियमितपणे पाणी द्यायला चालू आहे. याच्या व्यतिरिक्त याला आणखीन एकदा मध्ये फवारणी केली होती कीटकनाशक, जी शेतात आपण त्यांना म्हणजे सॉरी कीटकनाशकाची फवारणी करतो ती एकदा केली होती मध्ये पेस्टिसाइड्स. आणि त्याच्या व्यतिरिक्त काही याला एक्स्ट्रा काहीच खत वगैरे काही टाकलेलं नाही अजून तरी. पण छान आलंय हे झाड, छान वाढत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. झाड लावत राहा, झाडांचा आनंद घेत राहा, हॅपी गार्डनिंग. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या Mostly fascinating या चॅनलला. आणि मी असेच नवीन नवीन झाडांबद्दलचे व्हिडिओ माहिती घेऊन येत असते. तुम्हाला जर आवडत असेल तर नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you so much.